अजितदादांना बळीचा बकरा करण्यात येतोय असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलंय. राज्यामध्ये तिरंगी लढतीसाठी अजित पवारांचा बळीचा बकरा केला जातोय असं रोहित पवार म्हणाले. रोहित पवारांची ट्वीट करून ही माहिती आहे. अजितदादांना वेगळे होण्यास भाग पाडायचं ही रणनीती चाणक्यांनी दिल्लीमध्ये मांडल्याची चर्चा असल्याची माहिती रोहित पवारांनी ट्वीटच्या माध्यमातून दिली आहे. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. अजितदादांना बळीचा बकरा करण्यात येतोय असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलेलं आहे. ट्वीटच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली आहे. राज्यामध्ये तिरंगी लढतीसाठी अजित पवारांचा बळीचा बकरा केला जात असल्याचं रोहित पवार हे ट्वीटच्या माध्यमातून म्हणाले. तर अजितदादांना वेगळं होण्यास भाग पाडायची ही रणनीती चाणक्यांनी दिल्लीमध्ये मांडल्याची चर्चा होत असल्याची माहिती रोहित पवारांनी ट्वीटच्या माध्यमातून दिली आहे.
Zee 24 taas.